दोन हजार सहा मुंबई साखळी स्फोटाच्या निकालाला सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिली आहे. मुंबई हायकोर्टानं बारा आरोपींना सोडलेलं होतं निर्दोष. सुटलेल्या आरोपींना पुन्हा जेलमध्ये पाठवणार नाही असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. आरोपींना कोर्ट नोटीस पाठवणार आहे. सुनावणीनंतर हा निर्णय होणार आहे. मुंबई बॉम्बस्फोटाच्या निकालामध्ये सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिलेली आहे. मुंबई हायकोर्टानं बारा आरोपींना निर्दोष सोडलेलं होतं आणि यानंतर राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतलेली होती. मात्र त्यानंतर सुप्रीम कोर्टानं या निर्णयाला स्थगिती दिलेली आहे.
काही महिन्यांनी, एखाद्या महिन्यांनी परत हे मॅटर बोर्डावर येईल, त्याच्यात विस्तृत पुढे सुनावणी होईल आणि मुख्य निर्णय सुप्रीम कोर्ट देईल. त्याच्यात ते म्हणू शकतं की मुंबई हायकोर्ट बरोबर होतं किंवा असंही म्हणू शकतं नाही, मुंबई हायकोर्ट चुकीचं होतं, बॉम्बे हायकोर्ट, आणि त्यांना परत जेलमध्ये जावं लागेल. पण तुर्तास ते जेलच्या बाहेरच राहतील, कारण ह्याच्यात राज्य सरकारनी, सुप्रीम कोर्टाने मोठं, they have looked at the larger picture. त्यांचं काय म्हणणं होतं की ही जर जजमेंट अशी झाली, तुम्ही जर स्थगिती नाही दिली तर सगळेच आरोपी ट्रायल कोर्टात ही जजमेंट वापरतील आणि म्हणतील बॉम्बे हायकोर्टाने असं केलेलं आहे आणि त्यांची पण मुक्तता होण्याची शक्यता आहे. तर तसं होऊ नये म्हणून त्या जजमेंटला स्थगिती आहे.
सर्वोच्च न्यायालयाने मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाला स्थगिती दिली, मी त्याचा स्वागत करीत आहे. हे दोन हजार सहा बॉम्ब खटल्याच्या सगळ्या आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्र सरकारतर्फे आता सर्वोच्च न्यायालयात जी बाजू मांडली जाणार, या सगळ्यांना फाशी होणार.
तर या सर्व महत्त्वाच्या घटनेमध्ये मुंबई बॉम्बस्फोटाच्या निकालाला सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिलेली आहे. दोन हजार सहा मुंबई बॉम्बस्फोटामधील बारा आरोपींना निर्दोष मुक्तता केली गेलेली आहे. मात्र यामध्ये राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली, त्यानंतर सुप्रीम कोर्टानं या निर्णयाला स्थगिती दिलेली आहे.